नमस्कार, मी माळोदे सचिन शांताराम, राहणार आडगाव, तालुका जिल्हा नाशिक. गेल्या 10 वर्षापासून मी द्राक्ष शेती करतो. माझ्याकडे एकूण 10 एकर द्राक्ष शेती आहे. मी लोकल आणि एक्सपोर्ट दोन्ही पण काम करतो. ऑक्टोबर छाटणीच्या काळात कीड व्यवस्थापन ही एक मोठी समस्या आहे. या पीकचक्राच्या काळात थ्रिप्स, खोड पोखरणारी अळी, मिलीबग हा माझ्यासह सर्व शेतकऱ्यांसाठी ही एक चिंतेची गोष्ट आहे. गेल्या 3-4 वर्षापासून थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढत आहे. परिणामी फळाची गुणवत्ता देखील खराब होत आहे. उपलब्ध असलेल्या कीटकनाशकांचा वापर करून देखील फायदा होत नाही. परिणामी उत्पादन खर्चात देखील वाढ होत आहे. माझ्यासाठी थ्रिप्स कंट्रोल करणं खूप सोपं झालेलं आहे. मी BASF कंपनीचे एक्सपोनस प्रिब्लिम अवस्थेमध्ये आणि बेरी सेटिंगला वापरलेला आहे. मी 34 ml एक्सपोनस प्रति एकरच्या हिशोबाने लोकलच्या प्लॉटसाठी मारले. मला खूप छान रिझल्ट भेटले. BASF कंपनीचे एक्सपोनस मी 2 स्प्रे घेतले, मला खूप छान रिझल्ट भेटले. परिणामी माझ्या गाडावरती कुठल्याही प्रकारचे स्पॉट नाही. माझ्या घडाचा रॅचेस व हिरवेगार व निरोगी आहे. आशा आहे की यावर्षी परिणामी उत्पादन पण वाढेल आणि नक्कीच मला चांगले पैसे पण होतील, चांगला भाव पण मिळेल. मी एक्सपोनसचा योग्य वेळी योग्य वापर केल्यामुळे मला माझ्या प्लॉटवरती कुठल्याही प्रकारचं थ्रिप्स दिसला नाही. त्याचबरोबर माझ्या शेजारी प्लॉटवरती एक्सपोनस वापरलेलं नव्हतं, त्या प्लॉटवरती मला बऱ्यापैकी थ्रिप्स जाणवला. BASF कंपनीचे एक्सपोनस मी थ्रिप्ससाठी वापरलेलं होतं, खूप छान रिझल्ट आहे. मला सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्हीसुद्धा एक्सपोनसचा वापर करा. खूप खूप छान थ्रिप्सला रिझल्ट आहे. आता द्राक्ष वेधतील लक्ष.